पत्रकार बोलून या ठिकाणी स्वागत करतो पुणे बारामती इंदापूर आणि सर्व भागातून आमचे सर्व या ठिकाणी आले आहेत त्या सर्वांचं प्रत्येक मलापासून स्वागत केलेलं पत्रकार परिषद ही ती गोष्टी करता या ठिकाणी आली आपल्याकडे येण्याच्या अगोदर

आणि त्या कार्यकर्त्यांच्या प्रचरोवना दोन महिने झाले आपण पाहताय त्या सर्वांचा आग्रह की काही झाले तर तुम्ही विधानसभेची निवडणूक भाऊ तुम्ही लढवली पाहिजे असं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा थोडक्या पोटक्या सगळे कार्यकर्ते सर्व पदाधिकाऱ्यांचा हा प्रचंड आग्रह आहे दोन महिने जरा आम्ही प्रत्येक गावागावामध्ये जातोय दौरे करतोय आपण बरेचसे पत्रकार करता उभा होता आणि म्हणून आज विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नेमका निर्णय आपण काय घ्यायचा याकरता मी मागच्या चार पाच दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला द्यायला गेलो थेट दोन तास वेची आणि माझी सविस्तर चर्चा या सगळ्या राजकीय भूमिकेच्या संदर्भामध्ये झाली आणि त्यांनी पण काय प्रस्ताव माझ्या बोलवले मी पण माझी काय भूमिका मांडली आणि शेवटी चर्चा आणली त्यांनी सांगितले की आता निवडणूक लढवायची असेल तर ती जागा जीता आहे ती जागा पाहायची म्हटल्या जे कुणी विद्यमान सदस्य असतील सुद्धा लढवणार आणि दुसरा काय पर्याय आपण तुमच्या बाबतीत बघता परंतु तो दुसरा पर्याय जो होता तो पर्याय व्यक्तीच्या माझ्याही सर्व कार्यकर्त्यांच्या त्याला समजतील नव्हती व्यक्तीच्या मलाही दुसरा मोठा पर्याय स्वीकारत ते कदाचित तो व्यक्तिगत माझ्याकरता व्यक्तिगत तो संयुक्त खाता असता परंतु राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आपल्या व्यक्तिगत प्रश्नापेक्षा आणि सर्व चर्चा झाल्यानंतर मला परि आदरणीय पवार साहेब यांचा निरोप आला मला भेटायला या यापूर्वी वसंतदादा सोबत एक आमची जी बैठक होती नियामक मंडळाची त्या बैठकीच्या वेळेस पण त्यांनी मला विचारत की तुमची राष्ट्रीय भूमिका काय देणार आहे त्यावेळेस काही विस्तारांच्या चर्चा या झाली काल पवार साहेबांच्या बरोबर जवळजवळ दीड तास चर्चा झाली त्या बैठकीला खासदार सुप्रियांकाई सुरे पण उपस्थित होते त्या पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील मिटिंगला असताना ती त्यांचंही बोलणं झालं आणि मग पवारसाहेबांनी सांगितलं की मी सगळ्या इंदापूर तालुक्याचा कापोसा घेतलेला आहे आणि मग तुमच्याही कार्यकर्त्याचा आग्रह असेल तर तुम्ही आमच्या पक्षात यावं अशा प्रकारचा पवारसाहेबांनी आग्रह सरकार सुत्र आग्रह आग्रहात आणि मग ते त्यांना सांगितलं ठीक आहे मला इंदापूरला जावं लागेल आता सगळ्यांना एकदम तर काय उशि सगळ्यांना एकदम बोलू शकत नाही मग तिथं आल्यावर सगळ्या कार्यकर्त्यांना विचारलं काय करायचं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह असायचा की आपण राष्ट्रवादी काँग्रेस अशी सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता आणि मी आज आपल्यासमोर हे घोषित करतो की मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय आज आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर करतो ते आपल्याला सर्वांना जास्त आता हा निर्णय काहीतरी मला एक निर्णय नाही आणि या संदर्भामध्ये मी भारतीय जनता पक्षाचे जे काही प्रमुख नेते महाराष्ट्रातले ज्यांचे ज्यांच्याबरोबर आम्ही पाच वर्ष काम केलेलं आहे त्यामध्ये डॉक्टरसाहेब राहवे पाटील साहेब असतील राधापुरुबे किंवा इतर जे काही भारतीय जनता पक्षाचे काही सहकारी होते त्यांना त्यांच्याशी पण मी या संदर्भामध्ये बोललो त्यांना पण ह्या सगळ्या विषयाची कल्पना सविस्तर सविस्तरपणानं दिलेली आहे आणि म्हणून हा निर्णय आज आम्ही या ठिकाणी जाहीर केला तो करत असताना आज इंदापूर तालुक्यामध्ये लोकांची जनतेची भूमिका मला असं वाटतं ही महत्वाची आहे आणि ही भूमिका यासाठी महत्वाची आहे की गेले दहा वर्ष झालं या तालुक्यामध्ये जी माणसं आमच्या मागून ठामपणे उभे राहिली त्यांना खूप त्रास झाला गावागावामध्ये खूप अन्याय झाला विकास ऐवजी अन्याय मोठ्या प्रमाणात झाला आणि म्हणून हा जनतेचा हृद्रेख आज या भागामध्ये निर्माण झालेला आहे आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आपल्याला माहिती पैलासोशी भाऊ पैलासोशी बोलूस आहे यांनी ह्या इंदापूर तालुक्यामध्ये विचाराचं राजकारण केलं विकासाचं राजकारण सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचं राजकारण केलं आणि तेच बालकोड आणि तेच संस्कार आमच्यावर ऐकले गेले सहा दशकापासून पवार कुटुंब आणि आमच्या फूपल्या व्यक्तिगत संबंध खूप चांगले फॅमिली म्हणून व्यक्तिगत संबंध त्यांनी सांभाळले व्यक्तिगत फॅमिली कुटुंब म्हणून आम्ही संबंध सांभाळले काही वेगळं सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही परंतु आज या सगळ्या बाबतीमध्ये आप निर्णय करत आम्ही जी भूमिका घेतो ती भूमिका आमची व्यक्तिगत नसून ती जनतेची भूमिका असते मला असं वाटतं जी भूमिका आम्ही आज या ठिकाणी हे करतो आणि आपणही सर्व पत्रकार मीडियावाले

पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील या संदर्भातला निर्णय ते ठरवतील तो निर्णय सांगण्याचा मला अधिकार नाही मला असं वाटतं आता ती सगळी चर्चा आमची झालेली आहे त्याच्यावर मला काय अधिक भाष्य करायचं नाही आणि त्याबद्दल मी कुठली भूमिका या ठिकाणी सांगू शकत नाही विधान परिषदेचा प्रस्ताव होता का नो कॉमेंट्स ज्या भाऊ ज्या पवार कुटुंबाच्या विरोधात आपण गेली अनेक वर्ष राजकीय आखाड्यात कुस्तीत खेळला त्याच पवार पवार कुटुंबातल्या एका गटाबरोबर आज आपल्याला युती करावी लागते किंवा त्यांच्याकडे प्रवेश नाही राजकारणामध्ये काय असं कोण कोणाचं काही शत्रू नसतं आणि मी तुम्हाला अजूनही सांगतो पवार फॅमिलीचे आणि आमचे मोठ्या भाऊंच्या काळापासून जर बघितलं तर चांगले संबंध आहेत व्यक्तिगत संबंध प्रत्येकाचे असतात ते राहिले पाहिजे आज मी निर्णय घेतला म्हणून काही जे काही इतर पक्षातले आहेत त्यांचे काही आमचे संबंध काही दुरावले आहेत का नाही त्यामुळं राजकारणामध्ये समाजकारणामध्ये रिलेशन्स असतात ते टिकवावं लागतात ही तर मराठ्याची संस्कृती आहे ही संस्कृती जपण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे तुम्ही भारतीय जनता पक्षाचं आत्ताच आम्ही सर्व इथं अध्यक्ष आहेत आमचे तालुक्याचे इथं युवा मोर्चेचे अध्यक्ष अंकित आहेत आणि आता साहजिकच आहे की आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतल्यामुळं सर्वच आमचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत सहित हे सर्वजण भारतीय जनता पक्षाच्या सदस्यपदाचा हा राजीनामा आम्ही दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षामध्ये आम्ही सर्वजण प्रवेश करतो नो शरद पवारांच्या पक्षात पूर्वी असलेला इंदापूर मधला एक मोठा गट गेला होता आणि त्यांनी हर्षवर्धन पाटलांना घेऊ नका अशी स्पष्ट भूमिका मांडली होती आता हा मेळ कसा घालायचा याची काही मला कल्पना नाहीये आणि मला असं वाटतं तो पक्षाचे प्रमुख खर पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश आय क्लिनिक व लेझर सेंटर रोबोटिक पद्धतीने वेदना मोतीबिंदू शस्त्रक्रिया तेही विना टाका व विना इंजेक्शन मेडिक्लेम ची सुविधा व सेम डे डिस्चार्ज लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात काच बिंदू रेटिना ड्राय आय मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश आय क्लिनिक आणि लेझर सेंटर सीटीआर कंपनी जवर विमान नगर नगर रोड पुणे संपर्क डबल एट डबल एट वन सेवन थ्री वन डबल जीरो एक ब्रेक ले लेते हैं गाइस आई एम you, यू तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न रो इसका ढक्कन देना hmm. ये रेड वाला है सही वाला देना ढक्कन पहले तो सही पानी पीना hmm? <laughs> oh, <tap> <laughs> Manikchand Oxerich, proudly Indian.